राज्यात हॉट सिटी म्हणून ओळख असलेल्या जळगाव शहराचे तापमान 45 अंशांवर पोहोचले असताना शरीराला गारवा मिळवण्यासाठी शिरसोली रोडवर असलेल्या झुलेलाल वॉटर पार्कमध्ये बच्चे कंपनीसह अबालवृद्ध पाण्यात खेळण्याचा आनंद घेत आहेत. वॉटर पार्कतर्फे ग्राहकांच्या सोयीसाठी पिकअप अँड ड्रॉपची सुविधा सुरू करण्यात आल्याने ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. यात आपल्या घरापासून तर वॉटर पार्कपर्यंत व पुन्हा आपल्या घरी पिक ऑटोरिक्षाच्या माध्यमातून ग्राहकांना सोडवण्यात येत आहे. या संदर्भात वॉटर पार्कचे संचालक नीरज जेसवानी यांनी अधिक माहिती दिली.
जी, बोलिए, क्या बताएंगे भाई, पिकअप ड्रॉप के बारे में क्या सुविधा है?
पिकअप ड्रॉप की ऐसी सुविधा है कि हमने ये सोचा कि जिनके पास गाड़ियां हैं वो तो यहाँ तक पहुँच जाते हैं. जलगांव का धूप का टॉप तापमान भी बहुत होता है, तो कई लोग सोचते हैं कि हमें वाटर पार्क जाना है पर हमारे पास गाड़ी नहीं है. तो हमने इस माध्यम से ये सोचा कि पिकअप ड्रॉप के साथ हमने वाटर पार्क, पिकअप ड्रॉप और खाना, ये तीनों चीज़ें हम 700 में हमने कस्टमरों को दी है. जलगांव के लिए ये खुशखबरी है कि भाई, अब जो वाटर पार्क जाना चाहता है, जिसके पास सुविधा नहीं है, साधन नहीं है, तो आपको ये पिंक रिक्शा आपके घर पे आपको लेने आएगी, आपके घर पे आपको छोड़ेगी. खाना, वाटर पार्क सब हमारे तरफ 700 में और बच्चों का 600 में.
कैसा रिस्पॉन्स है?
बहुत अच्छा रिस्पॉन्स है और बहुत लोग खुश हो रहे हैं कि भाई, हमको ये पिकअप ड्रॉप सुविधा मिली है.
क्या आव्हान करेंगे?
बस मैं तो यही आह्वान करता हूँ कि भाई, जिसको वाटर पार्क जाने का ये लगता था कि वो दूर है, हम नहीं जा सकते, तो उसके लिए हमने आसान कर दिया है कि हर आदमी इस वाटर पार्क पे विजिट करे.
हां, मी जळगाववरून आली आहे आणि 700 रुपयामध्ये ते आणून इथं सोडता पण आहे आणि घरीपर्यंत सोडताय, ही खूप मोठी गोष्ट आहे. इथं खूप काही आहे, जेवणासाठी पण खूप काही सोय केलं आहे, चिल्ड्रनसाठी पण खूप काही खेळायसाठी आहे. खूप चांगलं आहे, इथं सगळ्यांनी आनंद घ्यावा.
महिलाच्या रिक्षामध्ये आले, कसा आनंद?
म्हणजे पहिलं असं वुमन एम्पॉवरमेंट हे खूप मोठी गोष्ट झाली. पहिल्यांदाच बघते मी. माझा पर्सनल एक्सपिरियन्स पहिल्यांदाच आहे की मी वुमन सोबत एक ऑटो रिक्षामध्ये आली. खूप चांगलं आहे. असं अजूनही रिक्षा वाढावं, करावं असं माझं म्हणणं आहे.
इतरांना काय आव्हान कराल?
इथं या वुमनच्या रिक्षामध्ये म्हणजे मजा करा आणि इथं एन्जॉय करा. या फॅमिली सोबत खूप चांगलं ट्रिप बनेल असं मला वाटतंय. माझी बनली आहे, तुम्ही बनवा.